Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Thank A Teacher अभियानाअंतर्गत श्री शिवाजी हायस्कूल इसोली येथे शिक्षक दिनानिमित्त विविध स्पर्धा संपन्न. दिनांक सहा नऊ दोन हजार एकवीस रोजी श्री शिवाजी हायस्कूल इसोली येथे शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री ही रा गवई सर उपस्थित होते, तर प्रमुख उपस्थितीत श्री ए जी वानखडे व गव्हांदे सर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रतिमा पूजनानंतर वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. वक्तृत्व स्पर्धेमध्ये कुमारी श्रद्धा गवई प्रथम, कुमारी अश्विनी गवई द्वितीय, तर कोमल गवई हे तृतीय आली. वक्तृत्व स्पर्धेत नंतर माझे आदर्श शिक्षक या विषयावर काव्यवाचन स्पर्धा घेण्यात आली. या काव्यवाचन स्पर्धेमध्ये कुमारी अश्विनी गवई प्रथम, धनश्री कोकाटे द्वितीय, तर वैष्णवी खरात तृतीय क्रम क्रमांकाने यशस्वी झाली. निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा सुद्धा घेण्यात आली. काव्यवाचन स्पर्धेनंतर दोन्ही स्पर्धेचे परीक्षक श्री सपकाळ सर व श्री मेरतकर सर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धेविषयी मार्गदर्शन केले. समारोपीय अध्यक्षीय भाषणात श्री ही रा गवई सर यांनी त्यांच्या शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करणारी गुरुजी ही कविता सादर करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री शेख सर यांनी केले. कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित पालक म्हणून श्री खानझोडे व श्री गवई उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.